हाय, तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान असं जेवण म्हणजे स्वयंपाक रेसिपी नाही टाकलेली मी, तर आज छान असं दुपारचं जेवण काय बनवलं आहे ते दाखवणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा, छान अशी मस्त कैरी कापून घेतली, चपाती केलेली आहेत आणि तुम्हाला भाजी दाखवते काय केली. तर भाजी केलेली मी बटाट्याची. तर भाजी बनवलेली मी बटाट्याची. आपण लग्नामध्ये शाक बनवतो तशी भाजी बनवलेली, मस्त अगदी छान अशी. तर हे बघा, बटाटे शिजून मस्त छान अशी शाक बनवलेली आज दुपारच्या जेवणामध्ये. छान अशी मस्त भाजी आणि इकडे हिरव्या वाटणामध्ये भेंडी बनवली होती. तर हे बघा, छान असं मस्त दुपारचं जेवण आहे आजचं. आणि राईस बनवलेला आहे जो की मस्त असा याच्यामध्ये लवंग, मिरे, गरम मसाले जे असतात खडे मसाले त्याच्यामध्ये बनवलेला आहे, जिऱ्याची फोडणी देऊन. तर छान असं बघा. तर बघू शकता, दुपारचं जेवण आहे आपलं आजचं हे. तर एक पोळी आहे, जिरा राईस आहे खडे मसाले घालून आणि हिरव्या मसाल्यामध्ये वाटलेली भेंडी आहे. इकडे शाक बनवली, कैरी. छान असं मस्त जेवण आहे. तर सगळे या जेवायला. आवडलं असेल तर नक्की लाईक करायचे आणि तुम्हाला माझे जर असे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.